आईच्या या वळणामुळे, आईच्या या जबाबदारीमुळे मी मोठमोठे पदे हासिल केले. ज्याला आई असते त्याला आईची किंमत कळत नाही आणि ज्याला आई नसते त्याला आईची किंमत कळल्याशिवाय राहत नाही, हे तितकंच मात्र खरं. अहो, एकदा एका मुलाला त्याच्या गुरुने सांगितले, मला मैदानात येण्यासाठी 2 तास उशीर होईल, तोपर्यंत तू मैदानात जाऊन क्रिकेटचा सराव सुरू कर. आणि तो मुलगा मैदानात गेला खरा, पण क्रिकेटचा सराव सुरू करण्याऐवजी तो वरिष्ठ खेळाडूचा खेळ पाहत बसला. 2 तास निघून गेले आणि 2 तासांनी त्याचे गुरु त्याच्या जवळ आले आणि त्याला म्हणाले, अरे मी तुला अख्ख्या मैदानात शोधलं, तू इथे बसून काय करतो? इथे बसून तू कुणासाठी टाळ्या वाजवितो? तेव्हा तो मुलगा म्हणाला, सर, सर, ते वरिष्ठ खेळाडू आहेत ना, ते खूप सुंदर, चांगलं, उत्तम आणि उत्कृष्ट खेळतात. आता त्यांनी चौका हाणलाय म्हणून मी त्यांच्यासाठी टाळ्या वाजवतोय. त्या सरशी, त्या सरशी त्या गुरुने त्या मुलाच्या खाडकुनी तोंडात वाजवली आणि म्हणाले, अरे वेड्या, तू दुसऱ्यांसाठी टाळ्या वाजवीत बसला तर तुझ्यासाठी टाळ्या कोण वाजवीन? चल उठ, सराव सुरू कर. आणि त्यामुळे इतका सराव केला, इतका सराव केला, तोच मुलगा 16व्या वर्षी पहिली आंतरराष्ट्रीय क्रिकेटची मॅच खेळला आणि तोच मुलगा पुढे चालून क्रिकेट क्षेत्रातला देव झाला. आणि त्याच पोराचं नाव म्हणजे सचिन तेंडुलकर. आणि